नमस्कार मंडळी, आज आपण लेयर्सवाली पाकपुरी किंवा खाजापुरी बनवत आहोत. या रेसिपीला पाकातले चिरोटीस असंही म्हटलं जातं. त्यासाठी इथे मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. 2 ते 3 चमचे आपण त्यामध्ये मोहन टाकलेलं आहे. हाताने पहिले चांगलं छान चोळून घ्यायचं मैद्याला आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना सेमी सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा. तर पाणी मला इथे 1 ते 1.25 कप लागलेलं आहे. तुम्ही मैदा किती जुना किंवा नवा घेतायत त्यावरती पाण्याचं अवलंबून आहे प्रमाण. तसंच इथे 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 3 चमचे साजूक तूप एकत्र पेस्ट करून घेतली.
हो ना, तेच तेच. हां, मंगळवारी.
आपण ते पीठ झाकून ठेवलं होतं 10-15 मिनिटासाठी. परत आता उघडून एकसारखं मळून घ्यायचं आणि एकसारखे त्याचे गोळे करायचे. त्याचे अशा पोळ्या, पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आणि त्यावरती आपण जे साठा बनवलेला आहे तो साठा लावायचा एक एक थरावरती. तर मी इथे काही कलरचा साठा आणि काही प्लेन असा साठा लावलेला आहे. एकावर एक थर केला आहे. त्याची छान अशी घट्ट गुंडाळी वळवून घेतली छान आणि त्याचे असे एक एक इंचाचे तुकडे केले, तर त्यामध्ये तुम्हाला लेयर्स दिसत आहेत. तर कलर हा ऑप्शनल आहे, तुम्ही कलर वापरू शकतात किंवा स्किप करू शकतात. थोडं सुरुवातीला लाटी हाताने बोटाने प्रेस करायची आणि मग अलगद लाटण्याने त्याच्यावरती लाटणं फिरवून घ्यायचं आहे. तर एकदम पातळ नाही करायचे, थोडेसे जाडसरच हे पाकपुऱ्याच्या लाट्या तयार करायच्या आणि तेल तापायला ठेवायचं. तेल आपल्याला एकदम असं मंद गॅसवरती ठेवायचं आहे. तर जे तेलाचं टेम्परेचर एकदम कमी पाहिजे तेव्हाच त्याला छान असे लेयर्स सुटतील. आणि जास्त कडक त्या तेल तापवलं ना तर त्या पटकन तळून होतात आणि जळू शकतात, त्याला कलर जास्त लवकर चेंज होतो आणि त्याचे असे पदर सुटत नाहीत. पण जर तुम्ही तेलाचं टेम्परेचर कमी ठेवलं ना तर त्याला छान असे पदर सुटतात. अशा प्रकारे सर्व आपण पाकपुऱ्या किंवा खाजापुरा सर्व छान तळून घ्यायच्या आणि मग आपण त्यावरती ना पिठी साखर भुरभुरवून घेणार आहे. तर तुम्ही एकतारी पाकसुद्धा बनवून त्या पाकामध्ये डीप करू शकतात किंवा वरून साखर अशी भुरभुरवायची, त्यावरती साखर म्हणजेच पिठी साखर भुरभुरवायची. तर मी ते गाळणीमध्ये टाकून साखर अशी भुरभुरवून घेणार आहे त्यावरती. अशा पद्धतीने आज आपण खाजापुरी किंवा पाकपुरी बनवलेली आहे. तर तुमच्याकडे दिवाळीमध्ये हा पदार्थ बनवतात का हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.